डिजिटल युगातील अग्रेसर नाव Vishwa News Marathi.
Akkalkot तालुक्यातील akkalkot, मेंदर्गी आणि दुधनी नगर परिषदांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपा महायुतीच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज सोमवारी मोठ्या उत्साहात दाखल करण्यात आले. भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच नागरिकांच्या उपस्थितीत सर्व उमेदवारांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे अर्ज सादर केले. akkalkot तालुक्यासह संपूर्ण solapur जिल्ह्यातील नागरिकांनी यात मोठ्या संख्येने सहभागी होऊन भारतीय जनता पक्षावरील विश्वास व्यक्त केला. अर्ज दाखल केल्यानंतर नागरिकांना मार्गदर्शन करताना आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत भाजपा महायुतीच्या उमेदवारांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचे आवाहन आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी केले. तसेच akkalkot तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी आणि पारदर्शक प्रशासनासाठी भारतीय जनता पक्ष कटिबद्ध असल्याचा निर्धारही यावेळी व्यक्त केला. या रॅलीत राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री आणि पालकमंत्री जयकुमारजी गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे, भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष शहाजी अन्नछत्र मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष अमोलराजे भोसले, देवस्थानचे अध्यक्ष महेश इंगळे, भाजपचे मंडल अध्यक्ष प्रदीप पाटील, महेश हिंदोळे, शिवशरण जोजन, आप्पासाहेब बिराजदार यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. akkalkot येथे भारतीय जनता पक्ष आणि महायुतीकडून नगराध्यक्ष पदासाठी युवा नेते मिलन कल्याण शेट्टी, मेंदर्गीमध्ये अंजलीताई बाहेरमठ, दुधनीमध्ये अतुल मेळकुंदे यांनी अर्ज भरला आहे. तिन्ही उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील असा विश्वास आमदार कल्याण शेट्टी यांनी व्यक्त केला आहे.
विश्व न्यूज मराठीची जाहिरात म्हणजे आपल्या उद्योगाची भरभराट. आपल्या व्यवसायाच्या उत्कृष्ट जाहिरातीसाठी आजच संपर्क करा.